नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता माधवीकडे काउन्सिलिंगसाठी येणारा आदित्य लवकरच सागर मुक्ताकडे राहायला येताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता इथे एक एक करून मुक्ताने सागर आणि आदित्यमध्ये प्रकारे प्रेम निर्माण करता येईल हे सगळं आता तिने शोधून काढलेलं असतं. तिने आता इथे माधवीला अशा सर्व काही आयडिया सांगितलेल्या असतात. तर माधवीनेही मुक्तासाठी म्हणजे आपल्या मुलीसाठी हे सगळं काही मनापासून करण्याचं ठरवलेलं असतं. ते आता आदित्य पुन्हा माधवीकडे आलेला असतो. त्याला काही काउन्सिलिंगसाठी यायचं आवडत नसतं, पण तरीही ही बाई काही पैसे पण घ्यायला तयार नाही, खूपच प्रामाणिक दिसते. त्यामुळे आता त्याला शाळेकडून लेटर आल्यामुळे काउन्सिलिंगसाठी यावंच लागतं. तर इथे आता माधवी आदित्यला खूप छान असं प्रेमाने रोज समजावून सांगत असते. आता सागरच्या लहानपणापासून आदित्यला ज्या ज्या आवडणाऱ्या वस्तू असतात त्या रोज माधवीच्या घरात असतात. हे सगळं बघून आदित्यलाही आता हळूहळू त्याचे आपल्या पप्पाबरोबर घालवलेले पाठीमागचे सर्व काही आनंदाचे क्षण आठवू लागतात. तोही रोज तिथे रमू लागतो. इथे आता माधवी काय चांगलं काय वाईट हे सगळ्या गोष्टी आता आदित्यला शिकवण्याचा मनोमनी प्रयत्न करत असते. तर जसा उद्धट दिसणारा आदित्य हा आतून किती निर्मळ मनाचा आहे आणि चांगला आहे हे सगळं आता माधवीच्या लक्षात आलेलं असतं. त्यानंतर इथे आता काउन्सिलिंगची थेरपी झाल्यानंतर आदित्य हा घरी निघालेला असतो. तेवढ्यात इंद्रा ही सोसायटीत बाहेर निघालेली असते. तर आता आदित्य आणि इंद्रा समोरासमोर आल्यानंतर काही मात्र आदित्यला एवढं खास तिने बघितलेलं नसतं, कारण तो खूप लहान होता तेव्हा तिने त्याला बघितलेलं असतं. त्यामुळे ती काही लगेच त्याला ओळखत नाही, ती त्याच्याकडे बघू लागते. तर मात्र आदित्यने इंद्राला लगेच ओळखलेलं असतं, कारण ही आजी आपली आहे असे त्याच्या लगेच लक्षात येतं. तो आता इंद्राकडे डोळे भरून बघू लागतो. आता मात्र इंद्रा म्हणते, हा मुलगा माझ्याकडे का बघतोय असा? तर आता आतमधून सई पळत येते. तर आता सईला तिथे आल्यानंतर सई लगेच म्हणते, आदित्य दादा तू? आता मात्र हा आपला आदित्य आहे हे समजताच इंद्रा लगेच पळतच जाते आणि आदित्यला प्रेमाने मिठी मारते. त्याला हे सगळं काही आवडत नसतं, तो लगेच इंद्राला बाजूला करतो. तेव्हा आता इंद्रा लगेच बोलते, पोरा तू केवढा मोठा झाला, लहान असताना बघितला होता, खरंच मला तुझी खूप आठवण यायची, पण काय करू, मी तुला भेटायला येऊ शकत नव्हते ना. माहिती आहे लहानपणी तुझ्या आवडीचं मी माझ्या हातनं काय काय बनवायचे. खरंच मला अजून पण ती भाजी केली ना की तुझी आठवण येते. चिंबोरीची भाजी तुला खूप आवडायची ना, मग का नाही येत आमच्याकडे तू आता? चल ना, मी तुझ्यासाठी ना मस्त चिंबोरीची भाजी बनवते, चल बरं, चल पटकन, असे आता इंद्रा आदित्यला म्हणू लागते. आता मात्र आदित्यला खूपच राग येतो, पण आता त्याही मनावरती माधवीच्या बोलण्याचा हळूहळू परिणाम व्हायला लागला असतो. त्याचा स्वभाव थोडासा बदललेला असतो. तेव्हा लगेच तो बोलतो, यायला तयार आहे, पण मी इथे आलोय हे कुणालाही कळता कामा नये, ते सागर कोळीलाही. तेव्हा इंद्रा बोलते, नाही रे, तुझा पप्पा घरात नाहीच आहे आणि तो आता येणार पण नाही आणि मी त्याला सांगणार पण नाही. तर आता सई बोलते, हो आदित्य दादा, आम्ही कुणालाही सांगणार नाही, चल तू. मग आता आदित्य लगेच इंद्राच्या घरी आलेला असतो. आता मात्र इंद्रा खूप खुश झालेली असते, कारण तिचा नातू एवढ्या दिवसांनी तिच्या घरी आलेला असतो. इकडे मात्र सावनीला या सगळ्याची काहीही भनक नसते, कारण तिला वाटत असतं आदित्य काउन्सिलिंगसाठी कुठेतरी जातोय. तेव्हा हर्षवर्धन विचारत असतो, काय झालंय त्या काउन्सिलिंगचं? तेव्हा सावनी बोलते, काय होणार आहे, आदित्य रोज जाईल, ते मॅडम काही प्रश्न विचारेन, त्याचे उत्तरं देईल आणि झालं. शाळेसाठी जायचं आहे ना, दुसरं काय तरी एवढं. ती मात्र त्याच्याकडे लक्ष देत नसते. तरी ते हर्षवर्धन आता सागरला अडकवण्यासाठी खूप मोठासा प्लॅन करत असतो. तर आता त्याने सावनीलाही या प्लॅनबद्दल सगळं काही सांगितलेलं असतं. कसं आहे हे बघ सावनी, या प्रोजेक्टवरती सागरची सही घ्यायची, पण त्याच्याच खाली पॉवर ऑफ पॅटर्नीचे कागद आहे आणि त्यावर तुला सागरला फसवून द्यायची सही घ्यायची. मग एकदा का पॉवर ऑफ पॅटर्नी आपल्या हातात आली की सागरचं काहीही चालणार नाही. मग आपण जसे ठरू तसंच त्याला नाचावं लागेल. मग आपल्या तालावरती सागर नाचणार आहे. तर आता सावनी मात्र खूपच खुश होते आणि म्हणते, हर्ष, हे काम जरा अवघड आहे, पण मी करायला तयार आहे. मग इथे आता ते पेपर्स घेऊन सावनी सागरच्या ऑफिसमध्ये निघालेली असते. इकडे आता इंद्राने आदित्यसाठी खूप छान असं चिंबोरीचं कालवण बनवलेलं असतं. तर आता आदित्यही प्रेमाने आजीच्या हातचं खूप दिवसांनी अशी ही भाजी खात असतो. तर इंद्रा मात्र डोळे भरून त्याच्याकडे बघत असते. तर आदित्य आता पुन्हा पूर्ण घराकडे बघत असतो, कारण त्यालाही त्याच्या बालपणीच्या सर्व काही आठवणी आठवू लागतात. तर सावनीने त्याच्या मनात खूप असं विष भरलेलं असतं. त्याला लगेच त्या सावनी मम्माचे आणि त्याच्या पप्पाचे भांडणं झालेलं आठवतं. आता मात्र आदित्यला खूप राग येतो. तो काही न बोलता रागातच तिथून निघून जातो. तेव्हा इंद्रा म्हणत असते, अरे पोरा, काय झालंय, काय झालंय, तुला आवडलं नाही का, सांग ना. पण मात्र आदित्य काही न बोलता तिथून निघून जाते. तर इंद्राला खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच सई आता इंद्राची समजूत काढते. आजी रडू नको ना गं, आदित्य दादा पुन्हा येईल, आज आला होता ना तसा तो पुन्हा येईल, तू नको काळजी करू, असे आता सईमाऊ म्हणत असते. तेव्हा आता सई लगेच बोलते, मी ना मुक्ताईला सांगन, मग मुक्ताईबरोबर आदित्य दादाला आपल्याकडे घेऊन येईल, माझी मुक्ताई खूप बेस्ट आहे. तेव्हा इंद्रा बोलते, नाही नाही हा, सई, हे कुणालाही सांगू नको. आदित्य दादा काय म्हटला होता, मी इथे आलो हे कुणालाही कळता कामा नये, नाहीतर ती भटक भवानी सावनी त्याला पुन्हा कधीही इकडे येऊ द्यायची नाही. सांगू नको कुणाला. तेव्हा सई म्हणते, ठीक आहे आजी, मी नाही सांगणार कुणालाच. इकडे आता सावनी सागरच्या ऑफिसमध्ये ते पेपर घेऊन आलेली असते आणि आता ते पेपर तिने बरोबर प्रोजेक्टच्या पेपरखाली घातलेले असतात. तेवढ्यात सागर तिथे केबिनमध्ये येतो. तर सावनीला तिथे बघता सागर म्हणतो, तू इथे काय करतेस? तर लगेच सावनी बोलते, काही नाही, मला या प्रोजेक्टच्या पेपरवरती तुझी सही हवी होती. सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी सही करून पेपर पाठवून देईल. तेव्हा सावनी बोलते, नाही, आत्ताच्या आत्ता लागतंय, मला जायचं आहे ना, म्हणून मी अर्जंट आली इथे, नाहीतर मी कशाला आले असते. तेव्हा आता सागर लगेच सही करायला जाणार, तेच मुक्ता तिथे केबिनमध्ये येते. आता मात्र मुक्ता खूपच हुशारीने सागरला थांबवते. ती सागरला सावध करते आणि म्हणते, हो, तुम्ही कुठल्याही पेपरवरती सही करण्याआधी पेपर वाचत जा सागर, आणि मगच त्यावर सही करत जा. कसं आहे ना, लोक उगाच काहीतरी कांड करतात आणि आपल्याला नंतर ते निस्तारावं लागतं. त्यामुळे आधीच माणसाने समजूतदारपणाने वागावं, हो की नाही? तेव्हा आता सागर हे मुक्ताच्या होला होकार देतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणताल तसं. मात्र आता सावनी लगेच घाबरते, कारण त्या प्रोजेक्टच्या पेपरखाली पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर असतात. ती आता सागरला ते पेपर प्रोजेक्टचेच आहे असे म्हणणे पटवून देत असते, पण काही मुक्ता तिचं ऐकून घ्यायला तयारच नसते. मुक्ता आता सागरला पेपर वाचायला लावते. तेव्हा आता सागरही तो पेपर वाचत असतो. मग आता लगेच शेवटचं पान उघडणार ते सावनी त्याला थांबवते, पण तरीही मुक्ता हातून ते पेपर घेते आणि स्वतः बघते. आता मात्र मुक्ताला तर धक्काच बसतो, कारण सागरच्या एका सहीमुळे खूप मोठी चूक झाली असते. आता मात्र ती लगेच ते पेपर सागरला दाखवते. तर सागरही सावनीला आता खूप खडे बोल सुनावतो. सावनीची ऑफिसमधून हकलपट्टी करतो. आता मात्र लगेच मुक्ताचे आभार मानू लागतो, कारण आज जर तुम्ही आला नसता तर इथे खरंच खूप मोठा घोळ झाला असतो. तुमच्यामुळे आज माझ्या प्रोजेक्टचा फायदा झाला आहे, असे आता सागर मुक्ताला म्हणू लागतो. तेव्हा मुक्ता बोलते, मी म्हणाले ना तुम्हाला आपल्यामध्ये thank you sorry चालणार नाही, मग तरीही तुम्ही का म्हणता? मी हे सगळं आपल्यासाठीच करते ना. तर आता तेवढ्यात मुक्ताला माधवीचा फोन आलेला असतो. तर मुक्ता लगेच बाहेर जाते आणि माधवीचा फोन घेते. तेव्हा माधवी बोलते, मुक्ता खरंच तू म्हणाली होती ना तसाच आहे गं तो मुलगा, खूप निर्मळ मनाचा आहे, पण या सगळ्या सावनीच्या वागणुकीमुळे त्याच्या मनावरती परिणाम झाला आहे. आता लगेच माधवीच्या तोंडून हे सगळं ऐकताच मुक्ताही खूप खुश झालेली असते आणि आतमध्ये असणाऱ्या सागरकडे ती प्रेमाने बघू लागते, कारण आता लवकरच सागर आणि आदित्य एकत्र येणार असतात. त्यामुळे मुक्ताही खूप खुश झालेली असते, कारण एकदा का सागरकडे आदित्य आला की सागर खूपच असतो.
इकडे आता सावनी ऑफिसमधून घरी आलेली असते. ती खूप चिडचिड करत असते. तेवढ्यात आदित्य तिच्याकडे येतो आणि काउन्सिलिंगबद्दल काही बोलणार तेच आता ती जोरात अशी धावून जाते आणि आदित्यला म्हणते, तुला अभ्यास नाही करायचा का? जा ना तुझ्या रूममध्ये, अभ्यास तर काही गेम वगैरे खेळ, माझं डोकं खाऊ नको, असे आता ती खूप रागावून आदित्यला बोलत असते. आता मात्र आदित्यला खरंच मनापासून वाईट वाटतं, कारण त्यांचा आपण एवढा रागराग करतो, आजी, सई, पप्पा एवढा रागराग करतो, तरीही ते माझ्याशी एवढं प्रेमाने बोलतात आणि माझं माझ्या मम्मावरती एवढं प्रेम असूनही ती माझ्यावरती एवढी ओरडते, असे आता त्याच्या मनात वाटू लागते. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरच आदित्य सावनीला सोडून सागर आणि मुक्ताकडे राहायला जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.